मराठी वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या दर्पण दैनिकाच्या स्मृतिप्रित्यर्थ पत्रकार दिन साजरा केला जातो. कोल्हापुरातील विविध संस्था संघटनांच्या वतीनं आज पत्रकारांचा सन्मान, व्याख्यान यासह विविध उपक्रम घेण्यात आले. तर रविवारी इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीनं विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत.
पत्रकार दिनानिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या शाहू कॉलेजमध्ये आज पत्रकार सन्मान सोहळा संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेचे सदस्य डॉक्टर टी एस पाटील यांच्या हस्ते बी न्यूजचे सिनियर कॅमेरामन प्रशांत आयरेकर, Sakal चे पत्रकार शिवाजीराव यादव, लोकमतचे पोपटराव पवार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्राचार्य एल डी कदम, डॉक्टर सिंधू आवळे, प्राध्यापक पी एस चौगुले, अंकुश घुले, प्राध्यापक डॉक्टर महेश रणदिवे उपस्थित होते. फुलेवाडी रिंग रोड इथल्या कर्मवीर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज B News कार्यालयाला भेट देऊन पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सिनियर कॅमेरामन विश्वास कोरे, प्रशांत आयरेकर, विशाल भोरे, आदित्य निकम उपस्थित होते. युवा सेना आणि युवती सेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची भेट घेऊन त्यांना वृक्ष भेट देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा सेना सरचिटणीस कपिल पवार, विपुल भंडारे, युवती सेना शहर प्रमुख नम्रता भोसले, निवेदिता तोरसकर, सौरभ कुलकर्णी उपस्थित होते. महाराष्ट्र युवा पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारितेसह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना भारतभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं, तर बी न्यूजच्या वृत्तनिवेदिका पूनम चौगुले यांना उत्कृष्ट वृत्तनिवेदिका म्हणून सन्मानित करण्यात आलं. बी न्यूजचे प्रतिनिधी अझर मुल्ला यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर खासदार dhananjay mahadik यांचे स्वीय सहाय्यक दत्ता आवळे यांना कर्तव्यनिष्ठ जनसंपर्क अधिकारी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यासह अन्य पुरस्कार देण्यात आले. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी शिंगे, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, अमर शिंगाडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाटील यांनी आभार मानले. दरम्यान रविवारी इचलकरंजी प्रेस क्लब आणि लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीनं विशेष पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. उत्कृष्ट सामाजिक संस्था म्हणून माहेश्वरी युथ फाउंडेशन, वंचित घटकांसाठी आयुष्य वेचणारे संजय काशीद, तृतीयपंथीयांच्या जीवनावर पुस्तक लिहिणाऱ्या कन्या महाविद्यालयाच्या प्रतिभा पैलवान, ॲडव्होकेट जिया शेख, मेजर प्राध्यापक एम जे विरकर आणि डॉक्टर रविराज शिंदे यांना गौरवण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे यांनी दिली.